नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत शरीरावरील अशा काही खुणांबद्दल ज्या स्त्रियांसाठी अत्यंत शुभ मानल्या जातात. तसेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्या मुलींच्या मिशा असतात त्याचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे. हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी मानले जाते आणि तिची पूजा केली जाते. त्यामुळेच हिंदू कुटुंबात जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा लोक म्हणतात की लक्ष्मी आली आहे. तसेच जेव्हा एका मुलीचे लग्न होते आणि ती सासरी जाते तेव्हाही म्हणतात की लक्ष्मी आली आहे, म्हणजेच स्त्रीला देवीचे रूप मानले गेले आहे. प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी सौभाग्य घेऊन येते, पण समुद्रशास्त्रात भाग्यशाली स्त्रियांबद्दल काही विशिष्ट लक्षणे सांगितली आहे. स्त्रीचे समाजात आणि कुटुंबात मोठे योगदान असते, कारण ती जीवनाचा आधार असते. माता लक्ष्मी त्या घरात राहतात जिथे स्त्रीचा सन्मान होतो. आजच्या या लेखात आम्ही तुम्हाला काही अशा संकेतांबद्दल सांगणार आहोत ज्यावरून हे ओळखता येऊ शकते की एखादी स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यशाली ठरू शकते. स्त्रीच्या शरीरावरील शुभ लक्षणे. एक. चमकदार नख. ज्या स्त्रियांची नखे गुलाबी आणि चमकदार असतात त्या उत्तम आरोग्याच्या आणि चांगल्या स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया आपल्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी घेतात आणि आपल्या कार्यात पूर्ण प्रामाणिक असतात. दोन. डाव्या गालावर तीळ. ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असतो ती उत्तम स्वयंपाक करणारी आणि खाण्याची शौकीन असते. ती संपूर्ण कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेते आणि सगळ्यांना आनंदी ठेवते. तीन. लांब नाक. लांब नाक असलेल्या स्त्रिया संकटांमध्ये शांत राहून योग्य तोडगा काढण्याची क्षमता बाळगतात. त्यांना खर्च करण्याचा शौक असतो, पण त्यांनी केलेला खर्च कधीही वाया जात नाही. चार. लांब बोट. लांब बोट असलेल्या स्त्रिया अत्यंत बुद्धिमान असतात आणि त्यांना वाचनाचा व लिखाणाचा छंद असतो. त्या खर्चाच्या बाबतीत शहाणपणाने निर्णय घेतात आणि पैसा योग्य प्रकारे गुंतवून अधिक लाभ मिळवतात. पाच. गुलाबी आणि कोमल पाय. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी आणि मऊ असतात त्या आपल्या पतीला आणि कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवतात. त्या प्रेमळ आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध असतात. सहा. तळव्यावर त्रिकोणाचा चिन्ह. समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या पायांच्या तळव्यावर त्रिकोणाचे चिन्ह असते त्या अत्यंत चतुर आणि हुशार असतात. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात धन, यश आणि सुखसमृद्धी वाढते. सात. मोठमोठ्या डोळ्यांच्या स्त्रिया.
मोठ्या आणि आकर्षक डोळ्यांच्या स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात. त्यांची उपस्थिती इतरांना आकर्षित करते आणि त्यांच्या जीवनात प्रेम आणि सुख कायम असते. आठ. नाकावर तीळ. समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रीच्या नाकाजवळ तीळ असतो ती अत्यंत भाग्यशाली मानली जाते. तिच्या जीवनात धन आणि समृद्धी भरभराटीला येते. नऊ. नाभीजवळ तीळ. ज्या स्त्रीच्या नाभीजवळ तीळ असतो ती अत्यंत नशीबवान असते. तिला कधीही आर्थिक तंगी जाणवत नाही आणि ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्य घेऊन येते. दहा. पायांवर शंख, कमळ किंवा चक्राचा चिन्ह. ज्या स्त्रियांच्या पायांवर शंख, कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते त्या अत्यंत भाग्यशाली असतात. त्या केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही सौभाग्यशाली ठरतात. अकरा. रुंद कपाळ. समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रीचे कपाळ तीन बोटांहून मोठे आणि चंद्राकृती असते त्या स्त्रीच्या घरात कधीही धनाची किंवा अन्नाची कमतरता जाणवत नाही. बारा. कपाळावर त्रिशूलाचा चिन्ह. ज्या स्त्रीच्या कपाळावर त्रिशूलाचे चिन्ह असते तिच्या नवऱ्याचे आणि कुटुंबाचे नाव मोठे होते. ती स्वतःही समाजात प्रतिष्ठा मिळवते आणि आदराचा विषय ठरते. तेरा. चमकदार त्वचा व डोळ्यांभोवती लालसरपणा. ज्या स्त्रीच्या डोळ्यांखाली आणि वरील त्वचेमध्ये हलकी लालसर छटा असते तिचे सौंदर्य अप्रतिम असते. तिची कंबर बारीक आणि चालणे राजहंसासारखे असते, त्यामुळे ती जीवनभर ऐश्वर्य आणि सुखसमृद्धी भोगते. चौदा. समप्रमाणात ठेवलेले डोळे. ज्या स्त्रियांचे डोळे एकमेकांपासून योग्य अंतरावर असतात आणि कमलाच्या पाकळ्यांसारखे दिसतात त्या स्त्रिया आपल्या पतीच्या भाग्याला उजाळा देणाऱ्या असतात. पंधरा. लांबसडक आणि चमकदार केस. ज्या स्त्रियांचे केस लांब, सुंदर आणि चमकदार असतात त्या त्यांच्या घरासाठी खूप शुभ असतात. अशा स्त्रियांच्या लग्नानंतर त्यांच्या पतीच्या घरात कधीही धनाची कमतरता येत नाही. सोळा. ओठांच्या वरचे केस, मिशी. ज्या महिलांच्या ओठांच्यावर स्पष्टपणे मिशीसारखे केस असतात त्या स्वभावाने उग्र आणि जिद्दी असतात. त्या आपले मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतात आणि पतीवरही वर्चस्व गाजवतात. कधी कधी त्यांचा स्वभाव कठोर होतो आणि त्या कोणत्याही परिस्थितीत स्वतःचे म्हणणे पटवून घेतात. अशा महिलांना कुटुंबावर पूर्ण नियंत्रण ठेवायचे असते आणि जर कोणी त्यांचे ऐकत नसेल तर त्या पटकन संतापतात. सतरा. पोटाचा आकार.
ज्या महिलांचे पोट घड्यासारखे असते त्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल राहतात आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य गरिबीत जाते. अठरा. मोठे व बाहेर आलेले दात. मोठे, जाडसर आणि बाहेर आलेले दात असलेल्या महिलांचे जीवन अनेक समस्यांनी भरलेले असते. त्यांना सतत संकटांचा सामना करावा लागतो आणि त्यांचे वैवाहिक जीवनही संघर्षमय राहते. एकोणीस. दातांमध्ये मोकळी जागा, गॅप असणे. ज्यांच्या पुढच्या दातांमध्ये गॅप असतो ते लोक नशीबवान आणि बुद्धिमान मानले जातात. हे लोक कल्पक असतात आणि ज्या समस्यांचे निराकरण इतरांना कठीण वाटते त्यावर हे सहज उपाय शोधतात. ते आनंदी आणि मोकळ्या विचारसरणीचे असतात. वीस. स्वच्छता आणि भाग्य. स्वच्छता राखणाऱ्या महिलांना माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. परंतु ज्या स्त्रिया नेहमी अस्वच्छ राहतात त्यांच्यावर धनाची आणि सौभाग्याची कमतरता येते. वरील माहिती प्राचीन सामुद्रिक शास्त्राच्या आधारे दिली आहे. त्यावर विश्वास ठेवायचा किंवा नाही हे प्रत्येकाच्या वैयक्तिक श्रद्धेवर अवलंबून आहे. खरे तर जीवनात परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.